News, साथी करूं बेल दाबा। न्यूज या निमित्ताने रविवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता दत्तकृपा मंगल कार्यालय हाडको येथे यशाचा शतक महोत्सव व स्मरणिका प्रकाशन तसेच करिअर मार्गदर्शन मिळावा आयोजित करण्यात आला होता सदरील कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी आयुक्त महाराष्ट्र राज्य तथा लोहा कंदार संघाचे माजी आमदार माननीय श्री श्यामसुंदरजी शिंदे यांच्या सुविधा पत्नी सौ आशाताई श्यामसुंदर शिंदे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या सदरील कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पूर्व शिक्षण संचालक डॉक्टर गोविंद नांदेडे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव कपाळे संचालक राजमुद्रा अकॅडमीचे मनोहर भोळे सभापती पंचायत समिती कंदार बालाजी पांडागळे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस मनोहरराव भोसीकर संस्थापक चर्मन पणंगेश्वर साखर कारखाना पानगाव शिवप्रसाद मटवाले घोडके प्रकाश पाटील माजी वराडे, माजी वराडे मॅनेजर शंकरराव कुबडे माजी सरपंच त्रेमक पाटील शिक्षण प्रेमी रामकृष्ण नांदेडकर डॉक्टर एस के स्वामी सह अनेक मान्यवर इष्ट प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते यावेळी माजी आयुक्त महाराष्ट्र राज्य तथा लोहा कंदार मतदार संघाचे माजी आमदार शिंदे श्यामसुंदर सुविद्य पत्नी व सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले त्यानंतर लगेच सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले तर लगेच मान्यवरांच्या हस्ते नूतन स्मरणिका दीपस्तंभ या स्मरणिकेचे प्रकाशन करण्यात आले पाहूया पुढील सविस्तर वृत्तांत नमस्कार आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज आज आपण नांदेड परिसरातील हाडको दत्तकृपा ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आज सकाळी पासून अतिशय सुंदर कार्यक्रम यशाचा शतक महोत्सव केडे सर आज त्यांच्या आयुष्यामध्ये सर्वात मोठी कोणती शिदोरी असेल तर या ठिकाणी आज शंभर जे मुलं या ठिकाणी सक्सेस झालेत त्यांच्या शिकवणीतून त्यांचा या ठिकाणी शुभ आशीर्वाद म्हणजे त्या ठिकाणी यांची शिदोरी आहे त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत नांदेड सर आहेत आपण त्यांच्याशी चर्चा करतो सर नमस्कार नमस्कार आजचा हा कार्यक्रम कसा वाटला आणि काय सांगा विद्यार्थी हे दैवत माझे हा माझा विश्वास असे प्रत्येकाचे रूप मनोहर आम्ही सज्ज असे किडे सर यांनी गेल्या दहा पंधरा वीस वर्षांमध्ये अनेक विद्यार्थी घडवले त्यापैकी शंभरवा विद्यार्थी जेव्हा शासकीय सेवेमध्ये दाखल झाला त्यावेळी सगळ्या पालकांनी आग्रह केला विद्यार्थ्यांनी आग्रह केला की सर आपण या सगळ्या अनुभवाची एखादी स्मरणिका काढू आणि त्या स्मरणिकेच्या प्रकार प्रकाशनाच्या निमित्तानं आज आम्ही सगळे उपस्थित होतो सकाळपासूनच उत्साहानं भरलेलं वातावरण होतं पालक होते विद्यार्थी होते शिक्षक होते बाबूरावचे कुटुंबीय होते आमचे शिराडोंकर मंडळी होती सगळी आणि या सगळ्यांच्या मनावर एक असा उत्साहाचं फार मोठं गारूड आज दिवसभर आम्हाला पाहायला मिळालं कारण सगळ्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना त्यांच्या आयुष्याचा एक नव पर्व एक नवं अधिष्ठान वैभवाचं सुखाचं देण्याचं काम बाबूरावनी केलं आणि म्हणून अगदी वयाच्या पन्नास पंचावन्न नंतर एवढं उत्तम काम एखादी व्यक्ती करू शकते असं हे एक महाराष्ट्रातलं देशातलं दुर्मिळ उदाहरण आहे असं म्हणतात म्हणतो आम्ही सगळे कारण सुपर थर्टी नावाचा एक पिक्चर निघाला होता त्यामध्ये तीस विद्यार्थी घडवले होती त्या शिक्षकाने पंडित बाबुराव किडे यांनी सुपर हंड्रेड शतक पार केलं पूर्ण आणि त्या विद्यार्थ्यांच्या आयुष्याला एक सुंदर वळण दिलं अधिष्ठान दिलं आणि त्याची स्मरणिका तिथले जे अनुभव होते जे इतरांना प्रेरणादायी आहेत अशा प्रेरणादायी अनुभवाची सुंदर स्मरणिका जिथे प्रकाशित करण्यात आली फार सुंदर सोहळा झाला बाबुरावांच्या कारकिर्दीचा आणि कार्यकर्तृत्वाचा अतिशय दिमागदार असा आम्हा सगळ्यांच्या मनामध्ये बसणारा सगळे प्रेक्षक आणि श्रोते जे होते ते सगळे दिग्मूण होऊन हे सगळं ऐकत होते आणि विद्यार्थी पालक हे सगळे ऐकत होते भबरवांचं काम असं असाधारण आहे अहंकाराचा कुठलाही गर्व नाही मी केला असा बडे जाऊ नाही अत्यंत शालीन आणि नम्र असं हे व्यक्तिमत्व आहे म्हणून आम्ही आमच्या विचार मंथनामध्ये सगळं सांगितलं की एवढा उत्तम यश मिळवून देणारा एक व्यक्ती एक खांबी तंबू मला चालते आणि ते शंभर विद्यार्थी यशस्वी करायचं म्हटलं की मोठी इमारत पाहिजे दहावे मजली काहीतरी पाच पंचवीस प्राध्यापक पाहिजे असं काहीही नसताना एका माणसानं एवढं सुंदर काम केलं हे या देशातलं या राज्यातलं पहिलं उदाहरण आहे आणि म्हणून त्यांचं आम्ही अभिनंदन केलं त्यांचा सगळ्यांनी कौतुक सोहळा केला आणि शंभर विद्यार्थ्यांच्या शंभर अनुभवाची गाथा त्याला आम्ही यशोगाथा म्हणतो आमच्या भाषेमध्ये अशी यशोगाथा समाजातल्या विद्यार्थ्यांसाठी तयार करण्यात आली आहे कुठलाही विद्यार्थी ती यशोगाथा वाटत स्वतःच्या अधिक उत्तम गती कशी द्यावी हे शिकण्यासारखं ते पुस्तक आहे त्यांच्या जीवनाचं चरित्र आहे असं म्हटलं तर वावगट होऊ नये खर तर कुठल्याही म्हणजे तुकोबारायाच्या अभंगाचं मी उदाहरण दिलं माझ्या कार्यक्रमामध्ये दे देखील कि गोर गरीब विद्यार्थी ज्याच्याकडे पैसे नाहीत धनसंपत्ती नाही अशा विद्यार्थ्यांना कुठलेही पैसे न घेता शिकवणारा भारत वर्षातला पहिला शिक्षक आहे पहिली दुसरीच्या ट्यूशन पोरं घेण्यासाठी बऱ्याच वेळा असं मोठ्या मोठ्या व्यवसाय करतात सगळीकडे नोकरीचं शिकवणं हे काही साधं सोपं नाही त्यांची अध्यापनाची पद्धती अत्यंत सोपी आहे सुलभ आहे सुगम आहे ज्या विद्यार्थ्याला साधी मूलभूत प्रक्रिया किंवा मूलभूत क्रिया येत नाहीत गणितातल्या चार क्रिया अशाही विद्यार्थ्याला बँकेमध्ये सर्व्हिस लावून देण्यामध्ये त्यांची तयारी करून बाबूरावांनी अतिशय उत्तम काम केले आहे त्यामुळे आता साहेब म्हणत तसं तुकबायचा एक अभंग आहे म्हणजे गोर गरीब रंजले गांजे जे त्याला जो आपलं म्हणतो तोच साधू आहे खरा जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले साधू तोची ओळखावा हो देव त्याची जी जाणावा ज्याशी अपंगिता नाही त्याशी धरी जो हृदय तुका म्हणे सांगू किती त्याची भगवंताच्या मूर्ती तुकोबा त्याला देवाची मूर्ती म्हटले कुठल्याही विद्यार्थ्याकडनं पैसे न घेता गरीब विद्यार्थ्यांना शिकवणं ही सामान्य हा सामान्य त्याग नाही एवढा मोठा त्याग या बहात्तर त्र्याहत्तर वर्षाच्या ऋषी मुनीच्या बरोबरीचं व्यक्तित्व असलेल्या बाबूराव किडे यांनी केलेलं आहे आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे त्यांचा आणि आम्ही सगळ्यांच्या वतीने त्यांना एकशे पाच वर्ष सात वर्ष आयुष्य मिळण्याची प्रार्थना करतो कारण त्यांचं जीवन राष्ट्रासाठी समाजासाठी विद्यार्थ्यांसाठी आहे म्हणून आम्ही सगळ्यांनी त्यांचं कौतुक केलं आहे धन्यवाद यशाचा शतक महोत्सव व स्मरणिका प्रकाशन तसेच करिअर मार्गदर्शन मिळावा या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून लोहा कंधार मतदारसंघाचे माजी आमदार माननीय श्यामसुंदरजी शिंदे यांच्या सुविद्य पत्नी सौ आशाताई श्यामसुंदर शिंदे यांच्या शुभ हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत आजची जी पिढी आहे शिकवण्याची म्हणजे आजचे जे शिक्षक आहेत जी कोचिंग आहेत ती आणि सरांची काय फरक सर्वात महत्वाचं आपण एखादी डिग्री घेतल्यानंतर ती डिग्री आपण घेतो ते म्हणजे एखादी नोकरी मिळावी या उद्देशानं आपण डिग्री घेतो आणि डिग्री घेतल्याच्या नंतर पदवी घेतल्याच्या नंतर एक दोन तीन वर्ष झाल्याच्या नंतर जर एखादी नोकरी मिळाली नाही तर तरुणांच्या मनामध्ये एक नैराश्याची भावना निर्माण होते आणि शिक्षणाबद्दल नकारात्मक भावना निर्माण होती ही नकारात्मक भावना दूर करण्याचं काम बाबरावजी किडेसरांनी केलेलं आहे या ठिकाणी शासकीय नोकरी मिळवणं सोपं आहे आणि त्याच्यातल्या त्या ज्या बँका आहेत राष्ट्रीयकृत बँका आहेत ता रिझर्व्ह बँक आहे स्टेट बँक आहेत आणि राष्ट्रीयकृत चौदा बँका आहेत या बँकामध्ये विशेषतः नोकरी लागण्यासाठी जो अभ्यास करावा लागतो जे प्रश्नांची तयारी करावी लागते जे परिश्रम करावे लागतात त्याला योग्य असं वळण बाबुरावजी केळे यांनी दिल्यामुळे एकशे त्यांच्याकडे तयार झालेल्या एकशे एक, एक मुलांना वेगवेगळ्या कार्यालयामध्ये सरकारी नोकऱ्या मिळालेल्या आहेत कुणाला कर्मचारी कुणी अधिकारी उच्च पदावर अधिकारी म्हणून त्यांना नोकरी मिळालेली आहे आणि ही नोकरी मिळाल्यामुळे त्या एकशे एक कुटुंबाचे तीन भवितव्य प्रकाशमय झालेले नाही तर एक एक सुछी श... ते एकशे एक कुटुंबातील पूर्ण सदस्य आणि त्यांचे नातेवाईक आणि येणाऱ्या पुढील सर्व पिढ्या निश्चितच सुशिक्षित होणार आहेत त्यांचं सुद्धा भवितव्य उज्ज्वल होणार आहे आणि हे सर्व करण्याच्या पाठीमागे जी प्रेरणा आहे जे कष्ट आहेत जे परिश्रम आहेत जे गणित शिकवण्याची आणि टेस्ट ऑफ रिजनिंग ज्याला म्हणतात ते शिकवण्याची जी कला आहे ते बाबुरावजी किडे सर यांच्याकडे आहे आणि त्यांच्यामुळे एवढे विद्यार्थी आज अतिशय चांगल्या मार्गाला लागलेत म्हणून त्यांचं या ठिकाणी आम्ही सर्वच अतिशय अभिनंदन करतो त्यांच्याप्रती आम्ही आदर व्यक्त करतो आणि कृतज्ञ भाव व्यक्त करतोत धन्यवाद या ठिकाणी आपल्यासोबत हांगेरके सर जे केले आहेत आपण त्यांच्याशी चर्चा कर सर काय सणारच्या कार्यक्रम प्रथम सरांनी एवढे गुणवंत विद्यार्थी उभे केले त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि सरांसाठी कबीरांचा एक दोहा मी या ठिकाणी पेश करतो बड़ा हुआ तो क्या हुआ जैसे पेड खजूर को छाया नाही फल लगे आते दूर। जे खजुराचे पेठ आहे खूप मौल्यवान असते त्याची जो फळ आहे खूप महाग असते पण सर्वसामान्य लोकांना ते उपलब्ध होत नाही भेटत नाही उंच असते आणि त्याची सावली सुद्धा स्वतःवरच पडते म्हणजे जमाजामध्ये असे माणसं आहेत की जे खूप शिकलेत बुद्धिमान आहेत खूप डिगऱ्या धारण केलेत पण त्यांच्या स्वतःला काही समाजाला काही उपयोग नाही त्यांचं स्वतःसाठी जीवन असते जसे खजुराची सावली स्वतःवर पडते तसं त्यांचा स्वतःच्या बुद्धीचा वापर ते स्वतःसाठीच करतात पण ही गोष्ट आपण ही गोष्ट जर सरांच्या बाबतीत बघायची म्हटली तर सरांचं आयुष्य समाजासाठी आहे सरांचा दिवसाचे चोवीस तास सरांनी समाजासाठी विद्यार्थ्यांसाठी उभे केलेले आहेत आणि त्यांच्या प्रयत्नातून अनेक एक प्रकाश निर्माण काम आहे म्हणून मी मनपूर्वक सर्वांच्या वतीनं अभिनंदन करतो आणि सरांना खूप खूप दीर्घ आयुष्यासाठी शुभेच्छा देतो पण या ठिकाणी राचोरीकर सर आपल्यासोबत आहेत आपण या ठिकाणी स्मरणिका असेल त्यानंतर या ठिकाणी शंभर विद्यार्थी आहेत त्यांच्या घरामध्ये प्रकाश लावण्याचा कार्य या ठिकाणी सरांनी केले त्याबद्दल काय सांगणार सरांचा स्वभाव असा आहे आयुष्यात कितीही संकट आली आणि काही जर झालं कितीही त्रास झाला तर त्याच्यातून सक्सेस कसं निघायचं या मार्गात शिकाव म्हणजे फक्त बाबुराव या ठिकाणी शेकडो या ठिकाणी विद्यार्थी आहेत जे की या ठिकाणी कार्यक्रमासाठी आलेले आहेत विद्यार्थ्यांच्या बरोबर त्यांचे पालक देखील आहेत आपण त्यांच्याशी चर्चा करतो पंधरा सर काय सांग आमचे भाऊजी बाबुराव किडे सर हे अतिशय करारी व्यक्तिमत्व आहेत त्यांनी खरं तर आजच्या या कोचिंगच्या युगामध्ये विद्यार्थी चालणी करून गुणवंत विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याची स्पर्धा सध्या आहे परंतु जे विद्यार्थी प्रवाहाच्या बाहेर गेलेले आहेत जे विद्यार्थी बुद्धिमान नाहीत किंवा पालक कंटाळलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना घडवणं हे खरं दिव्य काम आहे आणि ते आदरणीय आमचे भाऊजी बाबरावजी खेडे यांनी केलेलं आहे अनेक कुटुंबामध्ये पालक त्रस्त झालेले असताना त्या आपल्या पाल्याबद्दल त्यांना जवळ घेऊन त्यांना समजावून सांगून त्यांच्यामध्ये अंतर्बाहे बदल घडून त्यांचं त्यांना स्वतःच्या पायावर उभा करण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलेलं आहे आणि नक्कीच शंभर कुटुंबाच्या पुढच्या पिढ्यांना प्रेरणा आणि मार्गदर्शन देणार आहे त्यांना ईश्वर परत या कामासाठी खूप मोठं निरोगी समृद्ध आयुष्य द्यावं ईश्वरानाच मी ईश्वराकडे प्रार्थना करतो आणि पांढरागळे परिवारातर्फे आणि संपूर्ण शिराडोणकर परिवारातर्फे नवजीला निरोगी निरामय आयुष्याच्या शुभेच्छा व्यक्त करतो मला वाटतंय या आताच्या युगामध्ये जर एखादा विद्यार्थी शाळेत टाकायचा असेल तर, तर, तर त्या ठिकाणी चाचणी होते एखादा विद्यार्थी ट्युशनला टाकायचे असेल तर त्याची चाचणी होते आणि ते अतिशय हुशार मुलगा असेल तरच या ठिकाणी आजकाल बऱ्याच ठिकाणी ॲडमिशन मिळत आहे परंतु या ठिकाणी क्रीडे सरांनी जे काम केलेलं आहे ते मी ऐकण्यात आहे आतापर्यंत की जे विद्यार्थी ढ आहेत ज्याला कुठंच कोणी घेत नाही त्या विद्यार्थ्यांना सक्सेस करणं त्यांना त्यांच्या नोकरीपर्यंत त्यांनी या ठिकाणी आताच काल एका विद्यार्थ्यांनी सांगितलं की फॉर्म भरण्यापर्यंत काम सरांनी केलेलं आहे अतिशय चांगलं काम या ठिकाणी <laughs> सर त्यांच्याशी चर्चा करत सर काय वाटतंय आपल्या सरांबद्दल किडेसर म्हणजे अत्यंत एक मूर्तिमंत उदाहरण आहे शून्यातून विश्व निर्माण करणे आपल्यातलं असं कार्य आहे आणि ते फिजिकली फिट आहेत एकोणीसशे एकोणनव्वद एकोणनव्वदला त्यांनी आपल्या शाळेमध्ये आले जगतगुरु पंचायत मध्ये मॅनेजर हे पद भुसवलं सगळ्या मुलांच्या विषय असणारी तळमळ त्या ठिकाणी पूर्ण करताना काही टेक्निकल अडचण आली कुठेतरी त्यांचा स्वाभिमान दुखावला त्यांनी जिद्दी प्रवृत्तीच्या आहेत करके या करत्याने स्वतःच्या मेहनतीवरती दोन मजली इमारत बांधून दोन्ही मुलांना घडवले सुनबाईंना घडवले आणि आमच्यासारख्या सारख्या अज्ञ विद्यार्थ्यांना त्यांनी घडवून आम्हा सगळ्यांना प्रेरणा देतात मार्गदर्शन करतात माझा स्वतःचा छोटा मुलगा अभ्यासापासून कोस दूर गेला फिटनेस कोच म्हणून काम केला अभ्यासाचा त्याला गंध नव्हता तो स्वतः चालून सरांकडे गेल्यानंतर सरांनी त्याला घडवला तो आता आयर्लंड या देशामध्ये एम एस करतो ही सगळी कृपा केवळ आणि केवळ किडेसरांची सरांची आणि त्यांच्या सोबत असणारी सर्व मित्रमंडळी यांची आहे म्हणून मी सदैव सर्वांच्या वतीने वंदन करतो, करतो। त्यांना सरांनी जे सर्वात जे ढ विद्यार्थी असतील ज्यांना गावाकडे सोय नसेल किंवा गावाकडे शिकून त्यांनी घरी थांबले असतील किंवा या नांदेडमध्ये देखील जे त्यांचे पाहुणे असतील किंवा जे फी देण्याची त्यांची परिस्थिती नाही अशा परिस्थितीतून देखील शेतकरी असतील गरीब असतील कामकरी असतील कष्टकरी असतील त्यांच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या मुलांना या ठिकाणी घडवलेले आहे आणि कितीतरी या ठिकाणी आज शेकडो या ठिकाणी दीपस्तंभ त्यांनी तयार आहेत असे आपल्यासोबत बी आर केडे सर आपल्यासोबत आहेत आपण त्यांच्याशी देखील चर्चा करा सर नमस्कार या ठिकाणी आज आपण अतिशय चांगला यशाचा शतक महोत्सव अतिशय उत्साह सकाळी पासून या ठिकाणी संपन्न होत आहे बरेच या ठिकाणी विद्यार्थी पालक त्यानंतर शिक्षक देखील या ठिकाणी आले होते तर काय सांगणार यांना आपण माझ्या विद्यार्थ्यांचा त्यांनी केलेल्या मेहनतीमुळं त्यांना मिळालेल्या यशाचा पालकांनी दाखवलेल्या विश्वासाचा आणि या सगळ्या शुभेच्छुक व्यक्तींचा मी आधी ऋणी आहे माझं जे आज तुम्ही गुणगान करत आहात ते माझं गुणगान नाही आहे यशवंताने जर यश मिळवलं नसतं पूर्ण विश्वासानं काम केलं नसतं पालकांनी जर पूर्ण विश्वास ठेवला नसता आणि ही शुभेच्छुक मंडळी पाठीशी नसती तर कदाचित मला एवढी ताकद मिळाली नसती तर हे माझं सगळं जे काही आज गुणगान होते मी या सगळ्या शुभेच्छुकांना समर्पित करू इच्छितो आणि उरले आयुष्यामध्ये परमेश्वरांना जोपर्यंत हात पाय तोंड चालतोय तोपर्यंत ही सेवा करण्याची परमेश्वरानं संधी द्यावी आणि या सगळ्या मंडळीचं परत एकदा मी ऋण व्यक्त करून आजचा आज, आज कार्यक्रम अतिशय प्रभावीपणे आम्ही त्याला ग्रँड सक्सेस म्हणतो इंग्लिशमध्ये तर तो सक्सेस मिळून गेल्याबद्दल प्रत्येक व्यक्तीचं ते छोटं असो का मोठा असो काही लोकांनी सत्रंजी टाकली असेल काही लोकांना फुलं लावली असतील जे केलेलं आहे त्यांचं मी ऋण व्यक्त करतो आणि आपण सुद्धा उशिरा का होईना शेवटच्या कार्यक्रमाला येऊन आजचं हे थोडस मनोगत आमचं ऐकून घेतलात नमूद केलात हे उद्या प्रकाशित करून मित्रांना पण याची प्रेरणा मिळावी हे काम तुम्ही सुद्धा चांगलं काम करतात तुमचं पण आभार मानून मी आपलं या ठिकाणी सर दुसरा एक प्रश्न असा होता की या ठिकाणी आपण दीपस्तंभ या पुस्तक प्रकाशन केलेला आहे नेमकं काय आहे त्या पुस्तका समाजाने काय असा आदर्श घ्यावा असा आहे त्या पुस्तकात हे पुस्तक हे किडेच नाहीच आहे त्याच्यामध्ये आम्ही लिहिले फक्त संकलन आहे मी आलेल्या सगळ्या लेखांचं संकलन केले थोडं त्याच्यात काही आलं दुरुस्ती केले दुरुस्ती करून फायनल केल्यानंतर नांदेड साहेबासारखे आहेत आमचे व्याही आहेत आणि तिथे बरीच मंडळी आहेत त्यांनी मला खूप मुलाचं सहकार केलं भोळेसरांचं तुम्ही जिंदगीवर म्हणजे विसरू शकत नाही एवढं त्यांनी आपला वेळ दिला काम करून घेतलं आणि हे चांगलं पुस्तक आपलं आपल्या सगळ्या समोर आलं आणि हे पुस्तकामध्ये एकच आम्हाला विनंती करायची एवढ्या वेळामध्ये जास्त आम्हाला सांगता आलं नाही आहे काही महामूर्तींनी आपलं मार्गदर्शन पूर्ण जीवनामधलं सार थोड्या वेळामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला मी त्यांचा ऋणी आहे एकच सांगेल हे पुस्तक आम्ही प्रत्येकाला देण्याचा प्रयत्न केला फ्रीमध्ये हे काय आम्ही अशांतरी करणं आलो कारण आम्ही समाजाचं काही घेऊनच इतकं हे सगळं जे काही श्रेय मिळालं आहे ते समाजाचं खूप मोठं माझ्यावर ऋण आहे काही अंशी मी फेडण्याचा प्रयत्न केलेला आहे हे पुस्तक आपण वाचा त्यातल्या मुलांचं प्रत्यक्ष कसे होते काय होते कसे घडले त्याचे प्रत्यक्ष अनुभव आहेत त्यांचे फोन नंबर आहेत त्या पदावरती आहेत त्यांचा मला काही शंका आली किंवा काही मार्गदर्शन पाहिजे असेल त्यांना संपर्क साधा आम्हाला संपर्क साधा निश्चितच ज्याला गरजू आहे त्याला आम्ही निश्चित मदत करू एवढंच मी अभिवचन या ठिकाणी आपण शंभर विद्यार्थ्यांना सक्सेस केला परंतु या ठिकाणी शंभर विद्यार्थी सक्सेस करण्यासाठी आपल्याला जे लागलं श्रेय आहे त्यानंतर या ठिकाणी जे आजकालचे विद्यार्थी असतील पालक असतील आणि तुमच्यासारखे जे शिक्षक असतील जे की या ठिकाणी आज लाखो रुपये घेऊन या ठिकाणी शिकवत आहेत त्यांना काय सांगणार आपण थोडक्यामध्ये हे बघा दुसऱ्याला ब्रम्हान शिकवायसारखा मी एवढा मोठा नाही मी एक छोटा माणूस आहे माझ्यासारखा मला कुठली एड एड डीएड बीएडची डिग्री नाही खरा मी ओरिजिनल शिक्षक पण नाही मी प्रसंगानुसार माझ्या लेकराला स्टँड करण्यासाठी शिक्षक झालो ते त्या ठिकाणी तिडके सर माणसं आहेत मला इंग्लिश पण येत नव्हती आधी बरोबर आताही फार इतिहासातला प्रकार नाही पण स्पर्धा परीक्षेला माझ्या माध्यमातून काय लागते नेमकं एवढं मात्र हेरायचं थोडं कल्पना आली माझ्या डोक्यामध्ये आणि त्याला मी सातत्य ठेवलं सतत मेहनत करायची झोपलं तर कर, झोपीचे डोकं चलत गेले झोपताना येण्या गेलं तर मी डोक्यात टाकाव याचं उत्तर काय असेल बरं आणि एबीसी मी पुण्यामध्ये होतो ए बी सी चौक म्हणजे सरस्वतीचं खरं तर बाहेर घर आहे असं मला वाटतं तिथले पुस्तकं मी मी म्हणायचं एक पुस्तक जर मी घेतलं तो मला एक मार्क वाढला तर माझे पैसे भेटले राव की पाच राव असं करत करत पुस्तकं गोळा करत करत आणि सराव करत करत हे सगळं घडले आणि हे घडल्यामुळे आम्ही आनंदी आहोत माझ्या घरचे तिन्ही मेंबर आणि हे झालेले माझ्या घरचेच मेंबर आहेत आणि व्हायचे ते माझ्या घरचेच मेंबर आहेत कृपया आपण जेवढा काही फायदा घ्यायचा असेल आमचं काही मार्गदर्शन लागत असेल तर हा देह अजिबात कुठली अपेक्षा न करता द्यायला तयार आहे आपण यावं लेकराला आणावं बसावं त्याला वेळ द्यावा आणि जीवन घडवावं जीवन घडवणं आहे पास होणं नाही आहे नोकरी नाही आहे जीवन घडवणं आहे मी दहा ते पंधरा मिनिट आहे लेकराला म्हणतो जीवन काय तुम्ही दोन वर्ष टंगळ मंगळ किंवा डिस्ट्रॅक्शन मोबाईल बाग फलाना बाग बिस्तानाकार बघण्या पुढचे तीस पस्तीस वर्ष मेहनत करायची दोन वर्ष सगळे डिस्ट्रॅक्शन टाळून पुढचे पस्तीस वर्ष मजेत घालायची हे ठरवा दुसरी गोष्ट जास्त दिवस लागत नाहीये तुम्ही वर्किंग आवर्स वाढवा मी दोन तास केले तर मला चार वर्ष लागतात मी जर चार तास केले तर मला कमी वर्ष लागतात मी जर आठ पंधरा पर्यंत गेलो मला एका वर्षात रिझल्ट येतात माझ्याकडे चार महिन्यापासून चार वर्ष लागणारे विद्यार्थी जे की आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्याला बेरीज येत नव्हती वजाबाकी येत नव्हती गुणाकार येत नव्हता आत्मविश्वास नव्हता भीती सगळ्यात मोठी आहे ते भीती काढायचा आम्ही प्रयत्न केला भीती काढत काढत त्याला कृती करायला लावलं आणि कृती तुम्हाला आवडतं हे झालंय त्यामुळे आधी पालकाने आपल्या पाल्याला वेळ द्यावा आणि विद्यार्थ्यांना सुद्धा गिवअप करू नये सोडून देऊ नये सातत्य ठेवावं यश नक्कीच मिळणार ज्याला काही वाटतं मला वेश मिळत नाही कृपया एकदा या प्राण्याला भेटायचा प्रयत्न करा तुम्हाला काही देता आलं तर मी जरूर देईल मला असा एकही एक भेटला नाही माझं होत नाही म्हणणारा उलट माझे दोन विद्यार्थी आज सच्च सत्कार ठेवला होता त्यांची एसबीआय पी ओची परीक्षा आहे ते म्हणजे सर तुमची ज्या अधिकाऱ्यावर जास्त असते आम्ही जॉईन पण होणार नाही पीओची परीक्षा पास होणार तुम्हाला भेटायला येणार ऑफिसर होऊन भेटायला येणार इतकी जिद्द या लेकरामध्ये निर्माण होऊ शकते पण त्यासाठी आपल्यालाही कृती करावी आप लागते ला त्यासाठी आपल्याला त्याग करावा लागतो माझ्या कुटुंबाने मला जरा थोडा फ्रीनेस दिला मग संसारामध्ये जास्त व्याप न लावता विशेष कमी शिकलेले असताना इथे श्रावणकर मंडळी आहेत त्यांच्यासमोर मला मला जास्त बोलता येत नाही तरी पण तरी पण तिनं व्यवहारिक ज्ञान आहे तिला मी दहा रुपये दिले ना तीन दुकानावर विचार काय भाव आहे तुमचा काय भाव आहे तुमचा काय भाव ते जे जे, जे स्वस्त वस्तू आहे तेवढी घेत दुसऱ्या दुकानावर yes. भाजीपाला घेताना दहा ठिकाणी फिरतो तर ह्या सगळ्या गोष्टीचा माझ्या मला फायदा या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये हर प्रकारचे माणसं असतात हर प्रकारचे रती महारथी असतात परंतु या ठिकाणी क्रीडे सरंगाचा किडे सरांसारखा जर क्रीडा प्रत्येक गावामध्ये असेल तर या ठिकाणी आज भारत सुजलाम सुपलाम होण्याला काहीच वेळ लागणार नाही असं मला वाटते या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड धन्यवाद संजय कुमारजी छान